नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आतापर्यंत मी मातीचे प्लास्टिक प्लास्टर ऑफ पॅरिसच्या अनेक पुतळ्यांचे उद्घाटन केले. 45 किलोमीटर हवा असली तरी एकही पुतळा पडला नाही. मालवण येथील धातूंचा बनवण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कसा पडला? तो पडला की पाडला असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर prakash ambedkar यांनी उपस्थित केला. या प्रकरणाची चौकशी सखोल व्हायला पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली आहे. एका कार्यक्रमासाठी आंबेडकर रविवारी नांदेडला आले होते. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना ते म्हणाले की मालवण येथील पुतळा प्रकरणी राजकारण सुरू झाले आहे. विरोधकांकडून आंदोलन केली जात आहेत. तर दुसरीकडे या प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माफीसुद्धा मागितली आहे. पण राज्याच्या गृहमंत्र्यांनी अजूनही माफी मागितली नाही. त्यामुळे हा पुतळा पडला की पाडला असा प्रश्न उपस्थित होत आहे. महायुतीचे सत्तेत येणे हे लोकांच्या उपयोगासाठी नाही तर महाराष्ट्राची तिजोरी लुटणे एवढ्यासाठीच आहे, अशी टीकाही prakash ambedkar यांनी केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.